स्वामी भक्त हो, कसं होतंय की खूप दिवसांनी मी आपल्याला भेटतोय आणि स्वामी भक्त जे आहेत ही माझी नेहमीच कमजोरी राहिलेली आहे. कारण स्वामी भक्त भेटले की मला माझ्या भावनांना आवर घालणं कठीण होतं. कारण माझ्या स्वामी चरणांच्या दिशेने घडलेल्या प्रवासामध्ये स्वामी भक्तांचं योगदान फार मोठ्या प्रमाणात आहे. सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा जेव्हा मला असं वाटायचं, अरे मी स्वामी चरणांच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावरून मी घसरतोय की काय, त्यावेळेला मी एकच गोष्ट करायचो, आपल्याला सांगतो, कुठल्या तरी स्वामी भक्ताला भेटायचो. स्वामी भक्ताला भेटलं की निश्चितपणे आपण पुन्हा मार्गावर येतो. आणि स्वामी भक्तांना भेटलं की मनामध्ये निर्माण झालेल्या सगळ्या जळमटांना आपण अक्षरशः अग्नी दिल्यासारखं होतं आणि अंतरंग जे आहे ते पूर्णतः निर्मल होतं. आणि म्हणून जी मन जर निर्मल करायचं असेल, अंतःकरण निर्मल करायचं असेल तर सोपा, साधा आणि सरळ मार्ग जर कुठला असेल तर तो स्वामी भक्ताला भेटा. कारण स्वामी भक्ताच्या अंतःकरणामध्ये, स्वामी भक्ताच्या हृदयामध्ये स्वामींचा निवास असतो आणि म्हणून तो स्वामी भक्त आहे. त्यामुळे स्वामी भक्ताला भेटलं की मला निश्चितपणे स्वामी भेटतात. आणि स्वामी भेटल्यानंतरचा जो आनंद आहे त्या आनंदाचं वर्णन करणं केवळ अशक्य आहे, केवळ अशक्य आहे. कारण स्वामींचं भेटणं म्हणजे परमानंदाला भेटण्यासारखं आहे. जीवनातील सर्व अभाव निघून जातात आणि जीवन परिपूर्ण होतं. आणि म्हणून स्वामी भक्तांनी निरंतरपणे स्वामींना भेटण्याचा ध्यास धरावा. इतर कोणत्याच इच्छा स्वामींकडे व्यक्त करण्याच्या ऐवजी स्वामी मला आपण हवे आहात, स्वामी मला आपण हवे आहात. कारण स्वामी मला प्राप्त झाले की प्राप्त करण्यासारखं काही शेष राहतच नाही. सगळ्या इच्छा, आकांक्षा, जे जे मनोरथ जे जे आहे ते निश्चितपणे परिपूर्ण होतं. कारण आपण कल्पवृक्षाच्या सावलीत जाऊन बसतो. मग केवळ इच्छा इच्छा यायच्या अगोदरच स्वामी ती इच्छा पूर्ण करतात. म्हणजे आपल्या ठाई इच्छा यायला सुद्धा ते देत नाही. पाईपलाईन मध्ये असलेल्या इच्छा ते ओळखतात आणि ती इच्छा आपल्यापर्यंत यायच्या अगोदरच त्या इच्छेची पूर्ती झालेली असते. त्यामुळे आपल्याला इच्छा धारण करावीच लागत नाही. आणि म्हणून त्या कल्पवृक्षालाच मिठी मारावी, स्वामी चरणांनाच मिठी मारावी. आणि स्वामी मला आपणच हवे आहात, स्वामी मला आपणच हवे आहात, अन्य मला काही नको. त्यामुळे इतर कुठल्या इच्छा धारण करत स्वामी भक्तांनी बसू नये. इच्छा धारण करणं म्हणजे काय होतं की मी पंतप्रधानांना भेटायला जायचं आणि ते मला विचारतात, काय हो, काय हवंय तुम्हाला? तर मी त्यांना म्हणायचो मला एक एक गुंठा जागा हवी आहे. पंतप्रधानांना भेटायला जाऊन एक गुंठा जागा मागणं म्हणजे केवळ मूर्खपण आहे. अरे अनेक गावं मागून घ्यावी, जिल्हा मागावा, राज्य मागावं. आपण स्वामी चरणाशी गेल्यानंतर आपण आपल्या छोट्या छोट्या इच्छा त्यांना सांगत राहण्याची आवश्यकताच नाही. आपण म्हणतो मला आपणच हवे स्वामी, मला बाकी मला काही नको. Shree Swami Samarth.